हाय मैत्रिणींनो, रंजना किचन्समध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मी मस्त आहे, तुम्ही पण मस्तच असणार. पहा, मी आज एक मांदेलीची रेसिपी घेऊन आलेली आणि ही मांदेली खूपच फ्रेश आहे. बघा किती मस्त आहे. आणि मांदेली फ्रेश बघायचं म्हणजे हे याचे कल्ले असे लाल दिसले पाहिजे आपल्याला, म्हणजे ही मांदेली फ्रेशच असणार. आणि खूपच छान छान मांदेली आहे ही, एकदम फ्रेश मिळालेली आहे मला. पहा मग आता आपण तिला कशी साफ करायची ती. पहा मैत्रिणींनो, आपण आता ही मांदेली साफ करायची तुम्हाला दाखवते. अशा थोड्या अशा खवल्या काढायच्या आणि हे डोक्याकडचं असं ओढून घ्यायचं आणि हे असं बोटानी सगळं आतलं भाग काढून घ्यायचा आणि हे अशी शेपटी आणि बाजूचं काढून टाकायचं. खूप सहजरित्या मांदेली साफ होते, पटकन आणि झटकन, आणि खायला पण खूप छान लागते ही मांदेली. आणि मांदेली मला आता ना खूप फ्रेश भेटलेली आहे, तुम्ही पाहू शकता ही मांदेली किती फ्रेश आहे पहा. आणि हे फ्रेश म्हटल्यावरती म्हण हे कल्ले असे उघडून बघायचे, म्हणजे ते लाल असले का मग आपल्याला वाट लागतं का खूपच फ्रेश आहे ही मांदेली आणि खायला पण खूप छान लागणार आहे. पहा मी किती फटाफट अशी साफ करून घेते. हे फक्त असं डोक्याकडचं असं केलं ना आणि आपाप ते निघून येतं असं, किंवा थोडं राहिलं तर असं आपण काढू शकतो. आता मी ही सगळी साफ करून घेते, त्याच्यानंतर पाहू आपण. पहा मैत्रिणींनो, आपल्याला आता मांदेलीचा रस्सा बनवायचा आहे. तर रस्स्यासाठी लागणार आहे कोथिंबीर, टोमॅटो आणि लसूण, अद्रक आणि हा चिंच चिंच भिजत घातलेले त्याचा कोळ काढून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला ह्या रेसिपीमध्ये लागणार आहे. मस्त मांदेली बनवायची आहे आपल्याला रसेलीवाली आणि रस्सा थोडासा ठेवायचा आपल्याला, म्हणजे मांदेली मस्तच लागते. पहा मैत्रिणींनो, मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपल्याला आता ह्याचा मसाला करून घ्यायचा आहे मांदेलीचा. मी हे लसूण टाकून घेते आणि अद्रकचेही काप करून घेतलेले आहेत ते पण टाकून घ्यायचेत आपल्याला. आणि खूप सारी कोथिंबीर पण टाकायची तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. आणि हे टोमॅटोचे काप करून ते सुद्धा आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आणि मग आपण हे आता वाटून घेऊ. वाटण आपलं तयार आहे. मी आता वाटण तयार करून घेतलेलं आहे मिक्सरला आणि बारीक करून घेतलेलं आहे एकदम. पहा कोथिंबीरीचा कसा मस्त रंग आलेला आहे, छानच दिसतो हिरवा गार. पहा मैत्रिणींनो, मी कढई ठेवलेली आहे तापत आणि ही पितळेची कढई आहे. बघा किती छान दिसते पितळेची कढई. आणि पितळेच्या कढईमध्ये ना स्वयंपाक बनवायला खूप चांगला असतो, म्हणून मी पितळेची कढई ठेवली. आता मी त्याच्यात तेल घालून घेते. मोठे दोन चमचे घालायचेत आपल्याला आणि त्याच्यात आपल्याला सोडायचा आहे आपला हा हिरवा मसाला घालून घ्यायचा आहे.
काही सुंदर दिसतोय कलर बघा. आणि याचा कलर नंतर बदलणार. आपण असं परतवून घेतलं ना छान का कलर याचा बदलतो. आणि आपली मांदेलीचा रस्सा किंवा रसेलीदार मांदेली खूप छान होणार आहे. मग त्याच्यामुळे आपण हे असं सगळं हलवून मस्त शिजवून घेऊ मसाला. आणि मग आपण झाकण ठेवून घेणार आहे त्याच्यावरती, म्हणजे आपल्या ह्या हिरवा मसाला चांगला शिजून होईल. मग झाकण घेऊन ठेवल्यावरती चांगला त्याला वाफ पण बसते आणि चांगले शिजते पण, हिरवा मसाला चांगला घट्ट होणार तो. त्याच्यानंतर आपल्याला मसाले टाकायचे. पहा मैत्रिणींनो, आता मी झाकण काढत आहे. किती मसाला मस्त रीते शिजलेला आहे आणि तेलही सुटलेलं आहे. पहा त्याला किती छान रीते शिजलाय मसाला आणि तेल पण पहा किती मस्त सुटलेलं आहे त्याला. आता आपण मसाले घालून घेऊ. त्याच्यासाठी मी मसाले घेतलेत पहा. मी हा हळद घेतलेली आहे, त्याच्या बाजूला घेतलेला आहे घरगुती मसाला, हा मालवणी मसाला आहे, हे कांदा लसूण मसाला आहे, हा काश्मीरी मसाला आहे आणि हा गरम मसाला आहे. पहा ह्याच्या आणि मस्त चव येणार आहे अशी आपल्या रश्श्याला, रसिलीदार म्हणायचं ना, त्याच्यासाठी मस्त बनवणार आहे आपण. ह्या मसाल्याने चांगली रंगत येणार आहे. आणि ह्या स्टेजला आपल्याला सगळे मसाले टाकून घ्यायचे आणि मस्तपैकी याच्यामध्ये हलवायचे आहेत आणि चांगले घोळून घ्यायचे. आणि परतही आपल्याला चांगला वरून झाकण ठेवायचं आहे, म्हणजे ते चांगले शिजतील मसाल्यामध्ये आणि त्याचे एकजीव होईल. पहा आता मी झाकण ठेवून घेते. पाहू शकता मैत्रिणींनो, पहा आपले मसाले मस्त शिजले आहे याच्यामध्ये आणि तेलही सोडलेलं आहे चांगलं मसाल्यानी. आता मी स्वच्छ धुवून घेतलेली मांदेली ती घालून घेणार आहे त्याच्यामध्ये. पहा मस्त स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती आपण मसाल्यामध्ये सोडून घेऊ. अशी सोडायची आहे आणि त्याच्यात परत घोळवून घ्यायची आपल्याला मांदेली. मस्त खूप छान होणार आहे हा रस्सा. आणि थोडा वेळ ठेवून मग आपल्याला त्याच्यात पाणी घालायचं आहे. पहा मी घोळून घेतलेली आहे, पूर्ण मांदेली चांगली मसाल्यामध्ये लागलेली आहे. आता ह्या स्टेजवर घालायचे आपल्याला पाणी. पाणी जास्त घालायचं नाही. मी जे पाणी मिक्सरमध्ये होतं ते धुवून तेवढं फक्त घातलेलं आहे. आणि मांदेलीला शिजायला जास्त वेळ लागत नाही म्हणून आपल्याला, आणि जास्त मांदेली आपण हलवायची पण नाही, नाहीतर त्या तुटतील, त्याच्यामध्ये त्याचा गाळ होईल, असं सगळं होईल. म्हणून मी आता रस्त्याला उकळी आल्यानंतर आपल्याला कोकम आपलं सॉरी मी चिंच घातलेली आहे भिजत, ती आपल्याला कोळ घालून घ्यायचं आहे. हा मैत्रिणींनो, आता आपल्या रश्श्याला उकळी आलेली आहे. मी त्याच्यात आता घालून घेते चिंचेचा कोळ. चिंचेचा कोळ घातल्यानंतर आपल्याला मीठ सुद्धा घालून घ्यायचं आहे चवीनुसार. तुम्हाला जसं तुम्ही मसाला टाकला असेल, मी सगळं एक एक चमचा टाकलेला आहे. पहा आता मीठ घालून घेतलेलं आहे मी आणि चांगली एक उकळी येऊन देते. आणि हे आपल्याला जास्त हलवत राहायचं नाहीये पहा, नाहीतर मग ते आपल्या मांदेली पूर्ण अशा अख्ख्या राहणार नाही, तुकडे होतील त्याचे. म्हणून मी आता एक वाफ घेऊन काढून घेते चांगली मस्तपैकी. आणि आपल्या आता मांदेली रसेदार तयारी होईल. पहा खूप छान होणार आहे आपली ही मांदेली. पहा मैत्रिणींनो, आपला रस्सा तयार झालेला आहे. छान उकळी आलेली आहे, तेलही सुटलेलं आहे मस्त. आता ह्याच्यावरती मी जरा कोथिंबीर टाकते. कोथिंबीरीने छान दिसतं ते, भारी वाटतं. पहा असा रस्सा करून तुम्हाला आवडला तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंटही करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. खूप आपला रस्सा छान झालेला आहे. पहा कसं मस्त तेल सुटलेलं आहे बाजूनी. पहा मैत्रिणींनो, आपला मांदेलीचा रस्सा तयार आहे. बाजूला भात पण आहे, मांदेली फ्राय पण करून ठेवलेली आहे आणि ही भाकरी पण आहे तांदळाची. पहा मस्त मेजवानी आहे आपली. मग तुम्हाला आवडलं तर करून बघा.